जय भीम, जय भारत. खऱ्या अर्थानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माला दीक्षा दिलेला दिवस संपूर्ण देशामध्ये साजरा होत असताना आज महाबळेश्वर तालुक्यामध्ये आपण बघू शकतो की महाबळेश्वर तालुक्यामध्ये कार्यरत असणारी भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे भीमक्रांती युवक संघटना यांच्या वतीनं आयोजित या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आयोजित केला असताना संपूर्ण या महाबळेश्वर तालुक्यातील तमाम धम्म बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि आपण या ठिकाणी जी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बघतोय की ज्यावेळेस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला धम्मदीक्षा दिल्यानंतर महाबळेश्वर तालुक्यातील धम्म बांधवांनी याच ठिकाणी दीक्षा घेतल्याचा इतिहास आहे. आणि आज या ठिकाणी उत्साहामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये, धम्ममय वातावरणामध्ये हा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा केला जातो. आज खऱ्या अर्थानं ज्या भीमक्रांती युवक संघटनेचा वर्धापन दिन संपन्न झाला त्या संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण या आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन ऐकून घेऊया.
जय भीम. आज भारतीय बौद्ध महासभा तालुका महाबळेश्वर यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे भीमक्रांती युवक संघटना तालुका महाबळेश्वर शाखा मुंबई आणि सर्वच समता सैनिक दल, शामनेर बौद्धाचार्य संघटना या सर्वांच्या वतीनं या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं आयोजन या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्यामध्ये महाबोधी विहार दीक्षानगरी भीमनगर या ठिकाणी केलेलं होतं. अतिशय जल्लोषात आणि उत्साहात सकाळी महाबळेश्वरपासून दीक्षानगरी भीमनगर या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय जोमानं आणि उत्साहानं साजरा केलेला आहे. आणि या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या एकोणसत्तराव्या मी आपणा सर्वांना या ठिकाणी मंगलमय अशा शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे संघटनेच्या वर्धापन दिनाचे या ठिकाणी मंगलमय अशा शुभेच्छा देतो आणि या वर्षावास सांगता कार्यक्रमाच्या सुद्धा सर्वांना मंगलमय अशा मंगलकामना व्यक्त करतो. थांबतो. जय भीम.
नक्कीच तर हे संघटनेचे अध्यक्ष होते. आपण या ठिकाणी जर बघितलं तर खऱ्या अर्थानं वयोवृद्ध महिला ज्या आहेत त्या उपस्थित आहेत. त्या महिलांशी देखील आपण या ठिकाणी आजच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊया. आजी, काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल आणि तुमचं गाव कसं होतं, पूर्वीचा काळ, आत्ताचा काळ, आणि तुम्ही आज पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये आज बाबासाहेबांनी दीक्षा दिली तर तुम्हाला नेमकं काय वाटतंय, काय सांगू इच्छिता?
आज आम्हाला खूपच चांगलं वाटतंय की हे धम्मचक्र परि- परिवर्तन दिन म्हणजे आम्हाला म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला काही सुद्धा हे कळतच नव्हतं, पण आता आम्हाला कळायला लागले आणि ते धम्मचक्र परिवर्तन आम्ही आता साजरं करतो. आमच्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये आम्ही महिला मंडळ अशी साजरं करतो आणि या भीमनगरमध्ये इथं आम्ही या विहारामध्येही आम्ही नेहमी येतो. प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही हजर असतो.
तुमचं नाव काय आणि कुठल्या गावातून आलाय?
माझं नाव विमल काशीनाथ कदम, मुक्काम पोस्ट हतलोट, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा या गावची मी रहिवासी आहे.
नक्कीच, तर आपण बघितलं की बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं दीक्षा दिल्यानंतर ह्या अ, वयोवृद्ध जे महिला वर्ग आहेत त्यांच्या अ, कडून देखील अ, या ठिकाणी आजचा हा दिवस मंगलमय वातावरणामध्ये साजरा होत आहे. मी आमच्या डी डी एम न्यूज अ, चॅनलच्या माध्यमातून तमाम भारतीयांना, महाबळेश्वर तालुक्यातील धम्म बांधवांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन सूरज कांबळेसह नितीन गायकवाड, D D M news, Mahabaleshwar, Bhimnagar.